आमच्या वहिनींचं काम असं आहे की त्या शांतीत क्रांती करतात.
पवार साहेबांना ही सोडून गेलेली सांगतात का? यांचा स्वाभिमान गहाण ठेवलेली माणसं आहे ती.
कुठल्याही परिस्थितीमध्ये तुतारीला मतदान करून या वयामध्ये साहेबाला नोकरी न देता साहेबांना मदत करायची.
तर सुनेत्राताई पवार तर नौखे आहेत, या पहिल्यांदा उभ्या आहेत यावेळेस.
परंतु दादा नौके नाहीत ना.
बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा कुणाची हवा आहे?
खरं सांगायचं तर अनेक वर्ष माननीय अजितदादा हे बारामती लोकसभा नव्हे तर पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काम करतायत आणि विकासरत्न म्हणून दादांची ख्याती पुऱ्या महाराष्ट्रात आहे. त्याच्यामुळे अजितदादांनी जे विकासाचं काम केलेलं आहे त्याच्या जोरावर महायुती विजय होणार आहे.
म्हणजे थोडक्यात सुनेत्रा पवारांची हवा आहे असं म्हणायचं तुम्हाला?
नक्कीच.
परंतु सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या मागच्या 3 टर्म खासदार आहेत, प्रत्येक गावात जाऊन त्या भेट देतात, त्या सुद्धा जोरात त्यांचा प्रचार सुरू आहे. हवा आपलीच आहे असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
विकासाच्या मागे जाणारी जनता आहे, त्याच्यामुळे सुनेत्रा वहिनीच विजय होणार आहे.
बोला,
महायुतीची हवा आहे फक्त.
महायुतीची हवा आहे. सुनेत्रा पवार ज्या आहेत त्या फिरतात, परंतु त्यांना बोलता येत नाही, प्रचार पत्रकार परिषदेला त्या सामोरे जात नाही, भाषण करत नाहीत, अशी देखील एक टीका केली जाते.
ही अगदी चुकीची टीका आहे. सुनेत्रा वहिनी अजून काय आहे तेच लोकांना माहित नाहीये. त्यांनी एवढं कार्य केलेलं आहे, ते आता हळूहळू पुढे येईल सगळ्यांच्या.
ओनली सुप्रियाताई सुळे, कारण ताईच आमची हक्काची आहे आणि ताईंनी जो आम्हाला युवतींना घेऊ भरारी देऊ भरारी हा संदेश दिलेला आहे, यासोबतच आम्ही युवती, सर्व युवती बारामतीतल्या ताईंसोबत पाठीशी उभा आहे आणि ताईच आमच्या हक्काच्या आहेत असं आम्हाला वाटतं. आणि बारामतीकर सुद्धा ताईंनाच भरघोस मतदानाने विजयी करणार आहेत.
नाही, तुम्हाला काय वाटतं बारामतीत कोणाची हवा, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रियाताईंची.
का असं का वाटतं? कारण यावेळी त्यांच्यासमोर तगडे उमेदवार आहेत sunetra pawar, अजितदादा देखील त्यांच्यासोबत आहेत.
नाही, तगडा असं म्हणता येणार नाहीये सर, कारण काय आहे, सुनेत्राताईंपेक्षा, वहिनी साहेबांपेक्षा ताईंना अनुभव जास्त आहे.
बारामतीत आमच्या हवेलीमध्ये आता सध्या सुनेत्राताई पवारची हवा आहे.
पण सुनेत्राताई पवार तर नौखे आहेत, या पहिल्यांदा उभ्या आहेत यावेळेस.
परंतु दादा नौके नाहीत ना.
दादा नौखे नाहीये.
दादा नौके नाही, दादा कामाचा माणूस आहे, त्यामुळे दादाचं काम करतात.
प्रत्येक माणसाशी भावनिक नाळ आणि विकासाची नाळ ही फक्त सुप्रियाताईंची आहे. आणि घरातला उमेदवार म्हणलं तर सामान्य जनता ही वारसावर मत देणारी नाही. सामान्य जनता खूप हुशार आहे, सुशिक्षित आहे आणि सामान्य जनता ही विकासाचा विचार करूनच मत देते. यामुळे तिथले जे स्थानिकचे मुद्दे आहेत, पाणी असेल, बेरोजगारी असेल किंवा कारखानदारीचे विषय असतील किंवा साखर कारखान्याचे विषय असतील, शेतकऱ्यांचे विषय असतील, या सगळ्या विषयांवर काम करणारे एकमेव उमेदवार म्हणजे सुप्रिया सुळे आहेत.
त्या केवळ आणि केवळ दादांच्या कृपेमुळेच खासदार राहिल्यात. त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रचारासाठी दादा स्वतःला झोकून देत होते.
साहेबांचा वयाचा विचार करून लोकांनी निर्णय घेतलाय, कुठल्याही परिस्थितीमध्ये तुतारीला मतदान करून या वयामध्ये साहेबाला नोकरी न देता साहेबांना मदत करायची हा निर्णय पुढारी सोडून, जे गावगाड्यातले पुढारी सोडून सर्वसामान्य मतदारांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि शिरूर मतदारसंघात सुद्धा अमोल कोल्हे साहेब यांचा विचार पक्का ठरलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये पवार साहेबांचा विजय हा नक्की ठरलेला आहे.
सुनेत्रा वहिनी पवार.
कशामुळे पण?
कामामुळे. दादांची कामाची पद्धत, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत कामाचा तडाखा आणि लोकांना आवडते त्यांचं काम.
सुनेत्रा वहिनींच्याच बाजूने कल आहे आणि 100% ते विजय होणार आहेत.
महायुतीच्या उमेदवाराचं काहीच काम नाही. तुतारीचं 15 वर्ष सुप्रियाताईचं काम आहे. आम्ही इंदापूर तालुक्यातलं आहे. नेते जरी एका बाजूला असले तर सर्वसामान्य जनता ही सुप्रियाताईच्या मागे आहे, पवार साहेबांकडे बघून.
आणि पवार साहेबांना ही सोडून गेलेले सांगतात का? यांचा स्वाभिमान गहाण ठेवलेली माणसं आहे ती. यांच्यावर काय नाही, शेतकरी ही सगळी समाज सगळा व्यवस्था आहे ती पवार साहेबांच्या बाजूने उभं राहणार आहे.
आणि नुसतं संसदेत बोललं म्हणून विकास नाही, ग्राउंडला काम करायला पाहिजे. पण बारामतीतून कोण निवडून येणार? कमीत कमी आम्ही 3 लाखाचे निर्णय येणार बारामतीतून, 2.5 ते 3 लाखाचे. sunetra pawar 3 लाख, 2.5 ते 3 लाखाच्या मताने येणार, परत कोण दाखवणार नाही.
हे आमच्या वहिनींचा स्वभाव मुळातच शांत आहे आणि आमच्या वहिनींचं काम असं आहे की त्या शांतीत क्रांती करतात, म्हणून असं काही समजू नाही. जर वेळ आल्यावर बरोबर त्या दाखवून देतील की त्या पण काय आहेत.